नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मंत्रिमंडळात डावलल्यानंतर Rashtrwadi चे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले आहेत. मंत्रिमंडळ विस्तारानंतर ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सतत टीका करताना दिसून येत आहे. नाराज छगन भुजबळ आता कोणती मोठी भूमिका घेणार याबाबत चर्चा सुरू असताना त्यांनी आज थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीने आता वेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. महायुती विजयानंतर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने नाराज असलेले Rashtrwadi काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ आज सागर बंगल्यावर फडणवीस यांना भेटले. त्यांच्यात नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली, भेटीमागील कारण काय होते, याबाबत भुजबळ यांनी स्वतः माध्यमांशी संवाद साधत माहिती दिली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळ यांना वेट अँड वॉचचा सल्ला दिला. यावेळी फडणवीस यांनी भुजबळ यांना आठ दहा दिवस वेळ द्या असं म्हटलं. सध्या राज्यात जे काही सुरू आहे त्यातच आता पाच सहा दिवस मुलांना शाळा कॉलेजच्या सुट्ट्या आहेत, वेगळ्या वातावरणात आहे. एक आठ दहा दिवस मला तुम्ही द्या, त्यानंतर आपण पुन्हा भेटू आणि चांगला मार्ग शोधून काढू असे असल्याचे भुजबळ यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.